नमस्कार आम्ही आसात सध्या आणि ह्या वाढारात फाटल्या तीन दिसा सावन जे पाप आशिल्ले ते पाप फुटले आणि पायपचे जे उदक जे लोकांक हरशी घरा उदक मेळना पण हे उदक आता हजारो लिटर वाया आणि वर ते कोण तयार झाले असा सरकारान हाचे बेगोबेग लक्ष देऊन जे पायप फुटल्या तीन दिस झाले कित्याक दखल घेना असा प्रश्न निर्माण झाला हंगासर व्हडा प्रमाणात उदक साठवल्या ज्या नळाचे उदक पाईप फुटलेले आहात ते उदक येतात ते व्हावतात प्लस गटार आसा गटार आसा बेग जी गटार व्यवस्था असा ती गटार व्यवस्था खरी बिघडलेली असा त्या ही उदकाचे जे कोण सध्या हर तयार झाला सरकारन हर बेगोबेग लक्ष देऊन हा योग्य ती दखल अशी या माध्यमातल्या मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर तीन दिस झाले उदक फुटला कोणत पण पाणी समके भरला पण हेचेर आता तीन दिस झाले पाणी फुटला त्याचे कोणच दखल घेणार आणि हंगा पण पाणी भरला लोकांनी कितले गाड्यां त्रास जाता हां हंग पण गाडी स्टॉप करून घेऊच पडटा ना सगळे पाणी भरता कोणत्या आमदारांचे सरकारांच्या दखल घेऊ आणि हे पाणी आज तीन दिस झाले असे होवदा पाऊस कितको लागत हा आणि कितले त्रास जाता त्याचे हे बाय अंगर सुद्धा कोण तरी हंगा उद्या पडला गाडये किती करते दोन बैला पडली रस्तो रोडच कळना पाणया खाती तर हेचेर मात्र सरकारान दखल घेची इतलेत करचे आणि हे पाणी वेस्ट जाता सगळे पण तीन दिस झाले आज चौथो दीस हा हे पाणी हांगा पायप फुटला आणि कोणूच हेचे लक्ष तर देणार हे आमदारान किंवा सरकारान तरी दखल घेऊ पाणी वेस्ट जाता आणि हांगर पण सामके ही झाली आहा जसं स्विमिंग पूल तरी बरे पिवपास त्याच्यापेक्षा पेक्षा उदक भरलेले आहा तितलेच